पराठे असो, वरण भात असो किंवा कोणतीही भाजी असो, तोंडी लावण्यासाठी जर आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा दिला तर कोणतीही भाजी माणूस चवीने खातो. त्याचबरोबर अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये खूपच चविष्ट असा लागणारा हिरव्या मिरचीचा ठेचा आज आपण बनवलेला आहे. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचे जिरे किंवा कांद्याचा वापर न करता फक्त तीन साहित्यांपासून आज आपण झटपट हिरव्या मिरचीचा ठेचा बनवलेला आहे. खायला खूप चविष्ट लागतो. इथे मी पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मी कमी तिखट घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर अर्धी वाटी शेंगदाणे आणि आणि दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. सुरुवातीला आपल्याला गॅसवरती पॅन ठेवायचा आहे आणि या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहेत आणि त्या अशा आपल्याला व्यवस्थित तोडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित आपल्याला भाजता येतील. तर आता आपल्याला या हिरव्या मिरच्या तेल न टाकता व्यवस्थित अशा जोपर्यंत त्याला डाग पडत नाही तोपर्यंत आपल्याला त्या भाजून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर खूपच तिखट हिरव्या मिरचीचा ठेचा हवा असेल तर तुम्ही तिखट मिरच्या भेटतात बाजारामध्ये, त्या घेतल्या तरी देखील चालतील, पण इथे मी थोड्या कमी तिखट असणाऱ्याच मिरच्या इथे मी वापरलेल्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता की आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या व्यवस्थित इथे भाजल्या आहेत, म्हणजेच त्याला डाग तुम्ही बघू शकता व्यवस्थित असे डाग पडलेले आहेत, म्हणजेच आपले हिरव्या मिरच्या आहेत ते व्यवस्थित भाजलेले आहेत. तर इथे मी गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून मिरच्या आहेत त्या व्यवस्थित भाजून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये एक चमचा तेल टाकायचे आहे आणि तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित मिरच्या या अशा परतवून घ्यायच्या आहेत. इथे आता आपण व्यवस्थित या मिरच्या परतवून घेत आहोत. मिरच्या या व्यवस्थित तेलामध्ये परतवून झाल्या की त्यानंतर आपण यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकणार आहोत. इथे तुम्ही कमी देखील शेंगदाण्याचा वापर करू शकता. त्यानंतर आता आपल्याला व्यवस्थित शेंगदाणे हे अगदी हाय फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे हिरव्या मिरचीचा ठेचा एकदा नक्की करून पहा, त्यामुळे आपल्या रोजच्या जेवणाची ही चव वाढते आणि त्याचबरोबर जर कोण नवशिकं असेल तर ते देखील हे अशा प्रकारे हिरव्या मिरचीचा ठेचा करू शकतं, कारण ही पद्धत अगदी सोपी आहे. त्याचबरोबर हा हिरव्या मिरचीचा ठेचा आज आपण जो बनवत आहोत तो अगदी पंधरा ते वीस दिवस फ्रीजमध्ये ठेवला तर त्याला काहीच होत नाही, व्यवस्थित तो टिकून जातो. त्याचबरोबर आता यामध्ये आपण लसूणच्या पाकळ्या देखील घातलेल्या आहेत, त्या देखील आता आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये कांदा देखील मिक्स केला जातो, परंतु कांदा जर मिक्स केला तर तो आपला जो ठेचा आहे तो पटकन खराब होण्याची शक्यता असते. सो त्यामुळे मी यामध्ये कांदा नाही टाकलेला. विदाऊट कांद्याचाच आपला हिरव्या मिरचीचा ठेचा आहे तो बरेच दिवस टिकतो आणि त्याचबरोबर खायला देखील खूप चविष्ट लागतो. पाहू शकता आता इथे आपण हे व्यवस्थित परतवून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला हे खाली घेऊन थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. तर इथे मी जवळजवळ दोन चमचे मीठ टाकलेले आहे. दोन चमचे म्हणजे दोन छोटे चमचे मीठ टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
नीट हे व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यानंतर आता आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर शक्यतो तुमच्याकडे जर खलबत्ता वगैरे असेल तर तुम्ही त्यामध्ये देखील याला वाटू शकता, पण जर खलबत्ता वगैरे नसेल तर तुम्ही अशा प्रकारचा तांब्या घेतला तरी देखील चालेल. तांब्याच्या मदतीने हे अशा प्रकारे आपल्याला ते व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अजिबात वाटायचं नाही आहे, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये जर तो मिरचा वाटला गेला तर त्याची काही एवढी जास्त चांगली चव लागत नाही. सो त्यामुळे आपल्याला ह्या अशा प्रकारे तांब्याच्या मदतीने किंवा जर खलबत्ता असेल तर आपल्याला खलबत्त्यामध्ये टाकून ह्या हिरव्या मिरचीचा ठेचा आहे तो व्यवस्थित वाटून घ्यायचा आहे. थोडा जास्त वेळ लागतो परंतु खायला खूप चविष्ट लागतो. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने हिरव्या मिरचीचा ठेचा एकदा नक्की बनवून पहा, खूप छान लागतो. आणि त्याचबरोबर घरात उपलब्ध असलेल्या साहित्यांमध्ये आणि फार काही ह्याच्यामध्ये आपल्याला जिन्नस टाकायची देखील गरज नाही. फक्त आणि फक्त आपण आज तीन साहित्यांमध्ये हा हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून तयार केलेला आहे. तर पाहू शकता दिसायला देखील किती छान दिसत आहे. त्याचबरोबर हिरव्या मिरचीचा ठेचा आपण जेव्हा तांब्याच्या मदतीने वाटत असतो तेव्हा शेंगदाण्याचे अगदी असे थोडे थोडे मोठे मोठे कण राहिलेले असतात. त्यामुळे काय होतं की जेव्हा आपण हिरव्या मिरचीचा ठेचा खातो ना तर त्या तेव्हा आपल्याला जास्त तिखट देखील नाही लागत आणि खाताना देखील खूप जास्त चविष्ट लागतो. तर अशा प्रकारे आपला हिरव्या मिरचीचा ठेचा हा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही याला पंधरा ते वीस दिवस आरामात स्टोअर करून ठेवू शकता, याला फ्रीजमध्ये ठेवायचं. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी अजून देखील आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला देखील विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त खा.